चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे महावितरणच्या भोंगळ कारभाराची. महावितरणच्या कामचुकार अधिकारी व कर्मचाऱ्यांमुळे येवला शहरालगतची पाच गावे ही अंधारात बुडाली होती. दिनांक चोवीस मे शुक्रवार रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास येवला शहरालगत म्हसोबा नगर परिसरामध्ये मुख्य वीज वाहिनीचा किरकोळ फॉल्ट झाला होता. यामुळे महावितरणच्या कार्यालयातून पारेगाव, बदापूर, अंगणगाव, निमगाव मढ व आडगाव, चिचोंडी आदी गावांकडे जाणारा वीज पुरवठा काही काळ खंडित झाला होता. सदरचा वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी पारेगाव येथील महिला वायरमन व स्थानिक ग्रामस्थ हे रात्री अकरा ते बारा वाजेपर्यंत मुख्यालय ते फॉल्ट झालेल्या ठिकाणची पाहणी करत होते. मात्र सरकारचा पगार घेऊन कर्तव्यावर हजर राहायला ऐवजी हे अधिकारी व कर्मचारी घरी फोन बंद करून बसले होते. ज्या अधिकाऱ्यांचे फोन लागत होते ते अधिकारी फोन उचलत नव्हते. यामुळं उकाड्याने हैराण झालेल्या गंभीर परिस्थितीमध्ये या पाच गावांनी दिनांक चोवीसची रात्र प्रचंड उकाड्यामध्ये काढली. या गावांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला असून या निष्काळजी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करून कारणे दाखवा नोटीस बजावून येवल्याचे आमदार व राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी गंभीर दखल घेऊन या अधिकाऱ्यांची कानउघडणी करावी अशी मागणी आता होत आहे. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.